Preview, preview.
क्षणाक्षणाला आभाळ सरते वरती, क्षणाक्षणाला आभाळ सरते वरती, क्षण क्षण हे तीक्ष्ण झाले ना नजरेला कळती. रातराणीच्या प्रतिमेत, रातराणीच्या प्रतिमेत सामावली कामिनी, सौम्य शांत तेजाने भिजलेली दीपावली ती दामिनी. पाकळ्यांना नवा गंध आला, पाकळ्यांना नवा गंध आला, आठवणीत जीव रंगून गेला. पुन्हा आला चंद्र नभाच्या किनारी, पुन्हा आला चंद्र नभाच्या किनारी, पाहुनी चांदण्यांना आली उभारी. हसला आभाळ पुन्हा, हसला आभाळ पुन्हा, रातराणीची शाल पांघरुनी. ढगाच्या आड लपतोय, ढगाच्या आड लपतोय, चंद्राचे तेजमय रूप पाहुनी, चंद्राचे तेजोमय रूप पाहुनी.